मंडळी, भारतीय जनता पार्टीनं लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील उमेदवारांची यादी नुकतीच जाहीर केली आहे. भाजपाने पहिल्या यादीद्वारे 195 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. या यादीमध्ये उत्तर प्रदेशमधील सर्वाधिक 51 उमेदवारांच्या नावांचा समावेश आहे. या यादीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून तिसऱ्यांदा, गृहमंत्री अमित शाह गांधीनगरमधून दुसऱ्यांदा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह लखनौमधून तिसऱ्यांदा लोकसभा लढवणार आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील एकाही नेत्याचं नाव या यादीत समाविष्ट करण्यात आलेलं नाहीये. पण आता शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची रविवारी रात्री मुंबईतल्या धारावी इथं सभा पार पडली. यावेळी भाजपाने जाहीर केलेल्या लोकसभा उमेदवारांच्या पहिल्या यादीवर त्यांनी भाष्य केलं. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की साधी गोष्ट सांगतो, भाजपाने 195 लोकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत कुणाची नावं आहेत? मोदी, शाह यांची नावं आहेत. पण आम्हाला नरेंद्र मोदी, अमित शाह यांची नावं कधीच माहिती नव्हती. भाजपाची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून दिली. त्यानंतर त्यांच्याबरोबर nitin gadakari आले. युतीच्या काळात त्यांनी 55 उड्डाणपूल बांधले. भाजपाचा निष्ठावान कार्यकर्ता असलेला माणूस, त्यांचं नाव पहिल्या यादीत नाही. परंतु मुंबईतला एक माणूस ज्याच्यावर भाजपाने भ्रष्टाचाराचे बेहिशेबी मालमत्ता साठवून ठेवल्याचे आरोप केले होते, त्या कृपाशंकर सिंगचं नाव पहिल्या यादीत आहे. परंतु नितीन गडकरींसारख्या निष्ठावान भाजपा कार्यकर्त्याचं नाव या यादीत नाहीये. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, ही भाजपाची जाहिरात होती ना, आता त्यांनी देश कुठे नेऊन ठेवलाय असा प्रश्न सर्वांना पडलाय. पण आता उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यानं भाजपचे रस्ते व वाहतूक मंत्री nitin gadakari यांचं नागपुरातून खरंच तिकीट कापलं गेलंय का? नागपुरातून भाजपचा पुढचा उमेदवार नेमका कोण असेल? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी पत्रकार परिषदेत भाजपच्या उमेदवारांची पहिली यादी वाचून दाखवली. पहिल्याच यादीत भाजपच्या 34 केंद्रीय मंत्र्यांना आणि 28 महिलांना स्थान देण्यात आलं. मात्र या यादीत भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री nitin gadakari यांचं नाव मात्र वगळण्यात आल्यानं अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. विशेष म्हणजे nitin gadakari हे यापूर्वी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यामुळे त्यांच्या नावाला आजही तितकंच महत्त्व आहे. आता पहिल्या यादीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत अनेक मंत्र्यांना स्थान देण्यात आलंय. अगदी 2 दिवसांपूर्वी BRS सोडून आलेल्या BB Patil यांचं नावही या यादीत आहे. आता ही सगळी मंडळी nitin gadakari यांना ज्युनियर असल्याचं ठाऊक असतानाही असं का करण्यात आलं यावर मात्र आता खल होत आहे. भाजपच्या पहिल्या यादीमध्ये अनेक आयारामांना प्राधान्य देण्यात आलंय. महाराष्ट्रात महायुतीची चर्चा अद्याप सुरू असल्यानं कदाचित पहिल्या यादीतून महाराष्ट्राला वगळलं असावं असं सांगण्यात येत आहे. परंतु गडकरी यांच्या नावाचा समावेश करून भाजपला विजयाची हमखास हमी असलेल्या या जागेवरच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवता आला असता, पण मग तरीही त्यांच्या नावाचा उल्लेख या यादीत का केला गेला नाही असा सगळ्यांना प्रश्न पडलाय. म्हणूनच मग nitin gadakari यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं का, या प्रश्नाचा काही मुद्द्यांच्या आधारे आढावा घेऊयात. तर बघा, आता यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे भाजपनं उमेदवारांसाठी घातलेली वयाची मर्यादा आणि महाराष्ट्रातील राखून ठेवलेली सगळ्याच उमेदवारांची नावं. म्हणजे यावेळी 400+ आकडा गाठायचा असल्यानं भाजप आता ताक सुद्धा फुंकून पित आहे. त्याच संदर्भात मागे एकदा अशी बातमी समोर आली होती की भाजप 70+ व्यक्ती असणाऱ्या नेत्यांना घरी बसवणार असून यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी ते तरुण तडफदार नेत्यांना संधी देणार आहेत. कर्नाटक भाजपने मागे ज्या उमेदवारांचं वय 70च्या आसपास आहे आणि ज्या उमेदवारांनी 3 टर्म आपली खासदारकी भूषवली आहे अशा उमेदवारांना संधी न देण्याचं सुचवलंय. आता nitin gadakari यांचं वय 67 आहे आणि त्यांनी 2 टर्म खासदारकी आणि मंत्रीपद भूषवलेलं आहे. पण त्यांच्या वृद्धावस्थेमुळे आणि तब्येतीच्या तक्रारींमुळे त्यांचं उमेदवारीचं तिकीट कापलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याच उमेदवारांची नावं जाहीर केली नसल्यामुळे आणि महाराष्ट्र राज्याचे उमेदवार घोषित करायचे मागे ठेवल्यामुळे देखील nitin gadakari यांचं नाव यादीत नसल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे पंतप्रधान पदाच्या रेसमुळे nitin gadakari आणि नरेंद्र मोदी यांच्यात तयार झालेला सुप्त संघर्ष. मंडळी, केंद्र सरकारमध्ये nitin gadakari हे पंतप्रधान पदाच्या रेसमधले नरेंद्र मोदींचे प्रतिस्पर्धी मानले जातात. त्याचबरोबर त्या दोघांच्यात सुप्त संघर्ष असल्याचंही बोललं जातं. 2014 साली काँग्रेसमधील वाढता भ्रष्टाचार, घराणेशाही या मुद्द्याला जनता वैतागली होतीच आणि मोदींनीही प्रॉपर प्लॅनिंग आणि सोशल मीडियाच्या ताकदीवर रान पेटवलेलं होतं. त्यामुळे जनतेनं मोदींना आपसुकच पसंती दिली. पण तेव्हा मोदींना सिनियर असलेल्या गडकरींना मात्र मंत्रिपदावर समाधान मानावं लागलं आणि तेव्हापासूनच या दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय जुगलबंदी सुरू असल्याच्या चर्चा रंगलेल्या असतात. पण गडकरी दोन्ही टर्ममध्ये त्यांची स्वतंत्र पॉवर टिकून राहिले. एकूणच गडकरींना साईडलाईन करायला मोदी अयशस्वी ठरले, पण त्यांना डॅमेज करायचे छुपे प्लॅन दुसऱ्या बाजूला सतत वर्क होत राहिले असं म्हणतात. त्याबद्दल पुढे बोलूच. पण असं म्हटलं जातं की 2003 साली अडवाणींचा शायनिंग इंडियाचा विषय गणल्यामुळे सुषमा स्वराज, गडकरी हे पुढे भाजपाकडून संभाव्य पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये होते. अगदीच मोदींचं नाव तेव्हा कुठेच नव्हतं. पण मोदींनी प्रॉपर प्लॅनिंग आणि सोशल मीडिया मॅनेजमेंटच्या जोरावर काँग्रेसचं देशातील सरकार उलथवून दाखवलं. पण गडकरींना निष्प्रभ करण्याचा प्रयत्न नेहमीच झाला. महाराष्ट्र भाजपच्या राजकारणातून गडकरींच्या गडाला आधीच नेस्तानाबूत करण्यात आलं होतं. त्यात मध्यंतरीच दिल्लीजवळच्या एका महामार्गाच्या कामाबाबत कॅगने गडकरींच्या मंत्रालयावर ओढलेले ताशेरे हा त्याचाच भाग असल्याची चर्चा रंगली होती. पण त्याचा फारसा परिणाम झाला नाही. अगदी त्यांच्या घरावर भाजप वरिष्ठांकडून पाळत ठेवण्यात येत असल्याची मध्यंतरी एक बातमी आली होती. आता मोदी आणि गडकरी यांनी मध्यंतरी एका सभेत एकमेकांकडे हस्तांदोलन तर सोडा, बघणंही टाळलं होतं. त्यांच्यात एवढा विस्तव न जाण्याचं अजून एक उदाहरण सांगायचं तर युपी इलेक्शन वेळेस एकदा गडकरी युपीचे प्रभारी आहेत यावरून गडकरी आणि मोदींच्यात तेव्हा चांगलंच शीतयुद्ध पेटलं होतं. त्यामुळे गडकरींना यावेळेस उमेदवारी न देऊन त्यांना देशाच्या राजकारणातूनच बाहेर काढण्याचा प्लॅन असू शकतो असं बोललं जात आहे. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे नागपूरमध्ये नितीन गडकरींना डावलून devendra fadnavis आंना केंद्रात प्रोजेक्ट करण्याचा भाजप पक्षश्रेष्ठींचा प्लॅन असू शकतो. मंडळी, नागपूर भाजपमध्ये सध्या फडणवीस आणि गडकरी यांचे दोन गट सक्रिय असल्याची नेहमी चर्चा होत असते. आता या दोन्ही नेत्यांनी याबाबत कधी उघड वाच्यता केली नसली आणि विविध कार्यक्रमांमध्ये एकत्र आल्यावर एकमेकांबद्दल कौतुकोद्गार काढले असले तरी दोन्ही नेत्यांमध्ये कुरघोडीचं राजकारण अनेकदा दिसून आले हे नक्की. सुरुवातीच्या काळात भाजपामध्ये जेव्हा मुंडे गडकरी वाद होता तेव्हाही फडणवीस हे मुंडे गटात होते, तर गडकरींचा एक स्वतंत्र गट होता. मुंबई भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी मधु चव्हाण यांच्या झालेल्या नियुक्तीमुळे गडकरी आणि मुंडे या दोन गटांमध्ये तेव्हा थेट संघर्षाचा भडका उडाला होता असं बोललं जातं. तेव्हा मुंडे गटातल्या devendra fadnavis आंनी राजीनामाही दिलेला होता. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीवेळी दोन्ही नेत्यांमध्ये पुन्हा शीतयुद्धाचा भडका उडाला होता. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्यास गडकरी आग्रही होते, मात्र गोपीनाथ मुंडेंचा आणि त्यासोबतच devendra fadnavis यांचाही त्याला विरोध होता असं बोललं जात आहे. त्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी गडकरींसह भाजपातील बड्या नेत्यांच्या नावांची चर्चा होत असताना मोदींनी मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis यांच्या नावाला झुकतं माप दिलं. म्हणूनच मोदी प्लस फडणवीस यांचा nitin gadkari यांना राज्य आणि देशाच्या राजकारणातून बाहेर काढण्याचा प्लॅन असू शकतो असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आता म्हणूनच नागपुरात गडकरींऐवजी फडणवीसांना संधी दिली जाऊ शकते असं म्हणतात. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मोदी प्लस फडणवीस यांच्या पुढाकारानं गडकरींचं तिकीट कापलं जाऊ शकतं का? फडणवीस नागपूरचे पुढचे खासदार होऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.